लातूरमधून पळून आणलेल्या एका बालकाला आरोपीने पंढरपुरात सोडून पलायन केले होते. हा बालक पंढरपुरात फिरताना आढळताच येथील समाजसेवक गणेश अंकुशराव यांनी केलेल्या कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. भूवैकुंठ पंढरी नगरीत माणुसकीचा जिवंत झरा मनात असणारी काही माणसं आहेत. त्यापैकीच एक म्हणजे येथील महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक गणेश अंकुशराव. गणेश अंकुशराव यांनी पंढरपुरातील अनेक अनाथ, निराधार, वंचितांवर ओढावलेल्या विविध प्रकारच्या संकटातून सोडवल्याचे अनेक किस्से आहेत. याचबरोबर हरवलेल्या अनेक लहान मुलांनाही त्यांच्या आईवडिलांकडे सुखरूपपणे पोहोचवण्याचे पुण्यकर्मही त्यांनी अनेकदा केले. नुकतंच एका आरोपीने पळवून आणलेल्या अवघ्या तीन वर्ष तीन महिन्याच्या बालकाला सुरक्षितरित्या त्याच्या पालकांकडे सुपूर्द करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पडली. जाणून घ्या नेमकं काय घडलं ते. याबाबत समजलेली अधिक माहितीनुसार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी स्वरूप भीमाशंकर स्वामी वय तीन वर्ष तीन महिन्यांचा मुलगा हनुमान मंदिर गुमास्ता कॉलनी कव्हा रोड लातूर येथून सकाळी साडेदहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास हरवला होता. त्या लहान मुलाचा आई आणि वडिलांनी नजीकच्या पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार केलेली होती. लातूर पोलिसांकडून स्वरूप स्वामी हा लहान असल्यामुळे कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेले असल्याचे लातूर पोलिसांना खात्री पटली. लातूर पोलिसांनी या मुलाचा शोध घेण्यासाठी अनेक पथके तयार करण्यात आली होती. या लहान मुलाचा पोलीस प्रशासन ही शोध घेत होते. हा मुलगा पंढरपूर येथील चंद्रभागेच्या काठावरील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे चौकात आदिवासी कोळी समाजाचे नेते गणेश अंकुशराव यांना एकटाच फिरत असल्याचे लक्षात आले. भीमा नदीचे पात्र हे संपूर्ण पाण्याने भरलेले असल्यामुळे तो मुलगा चंद्रभागेच्या पात्रात जाईल म्हणून त्या मुलाला उचलून बाजूला आणून विचारपूस केली. त्या लहानशा चिमुकल्याने स्वतःचे नाव सांगता येत नव्हते. गणेश अंकुशराव यांनी सदर मुलास घेऊन सर्वत्र त्या मुलाच्या पालकांचा शोध घेतला. गणेश अंकुशराव यांनी ताबडतोब पंढरपूर शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून वरील मुलाची माहिती फोटो व्हिडिओ माध्यमातून दिली. लगेच हा सदरचा मुलगा लातूर येथून हरवल्याची मिसिंग तक्रार दाखल असल्याचे पंढरपूर शहर पोलिसांकडून सांगण्यात आले. लातूर शहर पोलीस ठाणे येथे मिसिंग दाखल असलेल्या पोलीस ठाण्याशी संबंधित मुलाच्या नातेवाईकांना मुलाची माहिती दिली. आपला मुलगा हा पंढरपूर येथे सुखरूप असल्याचे समजताच लातूर शहर पोलीस पथक एका संशयित आरोपीसह मुलाचे नातेवाईक पंढरपूरकडे तातडीने रवाना झाले.